आपला तो बाळच असतोय. सुटला सेमी फायनल या मैदानातला डोळ्याचा पारा फेडणारा तीन सुटला आणि तीन मध्ये एक गाडी बाद झाले आणि इकडं पाच गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतं फायनलचा मानकरी? पडेल बिंदोचा बादशाह मथुर आणि आड्याल बक्याडोन आणि चिक्या अतिशय सुंदर.
कसं आहे, कसं आहे?
तासातले तासात लागले या बाहेरनं.
आनंद साजरा करा, परंतु लक्षात घ्या, आनंद साजरा करत असताना त्या बैलांचा इतिहास आहे आणि त्यांच्या इतिहासाला तडा जाईल असं कोणीही वागायचं नाही, कारण ही शर्यत आहे आणि शर्यत म्हणले की हार आणि जीत होत असते. सेमी फायनल तीनचा निकाल झाला का? सेमी फायनल तीनचा निकाल. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी नासाहेब रसना मोहिलचे धुमाळ सुजगाव सुराचे सावंत दादासाहेब शिंगाडे दहिवडी या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या अट्टीलावर तामखडाकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.